Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Congress नेते राहुल गांधी हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहे. या दौऱ्याला राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे मानले जात आहे, कारण 4 जून रोजी भाजपच्या विजयानंतरही काँग्रेसने महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील यशाबाबत आपला आत्मविश्वास व्यक्त केला होता. काँग्रेसच्या नेतृत्वाला विश्वास होता की महाराष्ट्र निवडणुकीत विजय मिळवल्यास पक्षाला राजकीयदृष्ट्या पुनरुज्जीवनाची मोठी संधी मिळेल. महाराष्ट्र हा काँग्रेससाठी नेहमीच एक महत्त्वाचा गड राहिलाय आणि या निवडणुकीत विजय मिळवल्यास पक्षाची राष्ट्रीय राजकारणातील पकड मजबूत होण्याची शक्यता होती. मात्र महाराष्ट्रातील राजकीय समीकरण बदलल्यामुळे काँग्रेसला अपेक्षित यश मिळवणे आव्हानात्मक ठरले. भाजपच्या विजयामुळे परिस्थिती अधिक गुंतागुंतीची झाली असली तरी काँग्रेसने आपली उमेद सोडलेली नाहीये. काँग्रेससाठी महाराष्ट्रातील निवडणुका विशेष महत्त्वाच्या होत्या, कारण सध्या पक्ष उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल आणि तामिळनाडू या चार मोठ्या आणि राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या राज्यांमध्ये कनिष्ठ भागीदार आहे. या राज्यांमध्ये प्रमुख भूमिका निभावण्यासाठी काँग्रेसला मोठा विजय मिळवण्याची गरज आहे. विशेषतः महाराष्ट्रासारख्या राज्यांमध्ये काँग्रेसला मोठ्या अपेक्षा होत्या. पक्षाच्या स्थानिक नेतृत्वाने आणि कार्यकर्त्यांनी राज्यातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मोहीम राबवली होती. जर काँग्रेसने महाराष्ट्रात यश मिळवले असते तर राष्ट्रीय स्तरावर पक्षाची स्थिती मजबूत होण्याबरोबरच भविष्यातील निवडणुकांसाठी नवी ऊर्जा मिळाली असती. काँग्रेससाठी ही फक्त एक निवडणूक लढा नसून राष्ट्रीय राजकारणात आपले स्थान पुन्हा प्रस्थापित करण्याची संधी होती, असे प्रतिपादन त्यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. राहुल गांधी यांच्या या भेटीदरम्यान काँग्रेसने कार्यकर्त्यांना एकत्र आणण्याचा आणि पक्षाचे बळ वाढवण्याचा प्रयत्न करणारे, तसेच पक्षाच्या स्थानिक नेत्यांनीही या भेटीला सकारात्मक प्रतिसाद देत निवडणुकीसाठी अधिक प्रयत्नशील होण्याची तयारी दर्शवली. पुढील निवडणुकांमध्ये काँग्रेस महाराष्ट्रातील राजकारणात किती प्रभावी ठरेल हे पाहणं उत्सुकतेचे ठरेल. महाराष्ट्राच्या निकालावरच काँग्रेसच्या भविष्यातील राजकीय यशाचे चित्र स्पष्ट होईल. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.